सन्माननीय परीक्षक, शिक्षक वर्ग व माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज मी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या विषयावर माझे काही विचार मांडणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी विनम्र विनंती करते. उत्सव हा अमृत महोत्सवाचा, उत्सव हा अमृत महोत्सवाचा, दिवस आहे स्वातंत्र्याच्या गौरवाचा, दिवस आहे स्वातंत्र्याच्या गौरवाचा. वसा बाळगू आपण देशभक्तीचा, वसा बाळगू आपण देशभक्तीचा. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. 15 ऑगस्ट 2022 रोजी आपल्या देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्षे पूर्ण होतात. या क्षणाला अजरामर करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवाची सुरुवात केली. ही सुरुवात महात्मा गांधीजींच्या साबरमती आश्रमापासून 12 मार्च 2021 रोजीपासून करण्यात आली. मिठाचा सत्याग्रह हा निर्णायक क्षणांपैकी एक आहे. ही महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हे स्वावलंबनाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. या अमृत महोत्सवी स्वातंत्र्याच्या अनेक महत्त्वाच्या घडामोडी आजच्या पिढीसमोर ठेवल्या जाणार आहेत. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवाच्या आयोजनामध्ये स्वातंत्र्य लढ्याची भावना व त्याग अनुभवता येणार आहे. देशातील सर्व हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली जाईल, तसेच त्यांच्या स्वप्नातील भारत घडवण्याचा संकल्प केला जाईल. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवानिमित्त भारत सरकारद्वारा देशाच्या गौरवासाठी व तिरंग्याच्या सन्मानासाठी व जनजागृती करण्यासाठी हर घर तिरंगा अभियान राबवले जाणार आहे. आपला देश हा विकासाच्या उत्तुंग पातळीवर पोहोचला आहे. यासाठी योगदान देणाऱ्यांना स्मरून आपल्या देशाचे 75 वर्षे साजरी करून आपल्या देशाचा अभिमान संपूर्ण जगासमोर ठेवत आहे. आपला देश सुमारे 150 वर्षे पारतंत्र्यात होता. त्यातून मुक्तीसाठी केलेला संघर्ष खूप मोठा व कठीण होता. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक महान स्वातंत्र्य सैनिकांनी आपले अमूल्य योगदान दिले. आज आपल्या देशाने खूप काही यश मिळवले आहे. आपल्या देशाने सध्या विज्ञान, तंत्रज्ञान, कृषी, उद्योग, व्यापार, दळणवळण, शिक्षण, आरोग्य, संशोधन, क्रीडा अशा असंख्य क्षेत्रात लक्षणीय यश मिळवले आहे. आज देशात दिवसेंदिवस देश प्रगतीकडे वाटचाल करीत आहे. आपल्या देशाने सध्या खूप काही यश मिळवले आहे. आज आपण सर्वांनी नव्या निर्माणाने नव्या नव्या दिशा शोधल्या आहेत. धन्यवाद.